फुटतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होतीया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतीया. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. हाता पायाला चिखल, बाप घामामध्ये ओला, पीक पाहून शिवारी थवा पाखरांचा आला. बाप आरोळी मारता तान्हा रडत उठतो, भाळावरल्या घामाचा पान्हा नभाला फुटतो. आणि बरेच जण मला विचारतात, महाराष्ट्रात एवढे कवी आहेत, मग तुमचीच कविता कशी अभ्यासक्रमात आली? तर मला माहिती नाहीये कशी आली, पण मी माझ्या मनाचं समाधान करून घेतो जयदीप. मी असं विचार करतो की पुढच्या कडव्यातल्या ज्या दोन ओळी आहेत ना, त्या दोन ओळींमुळे माझी कविता अभ्यासक्रमात असावी असं माझं मत आहे. त्या ओळी अशा आहेत: बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो. तुम्हाला पाटातलं पाणी दिसतं, बरोबर ना? मग ते पाणी पाटानं जावं त्यासाठी बापाने किती रक्त आटवलेलं असतं माहितीये? बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. दाणे कणसाला येता बाप हुरडा वाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. आणि कवितेचा शेवट असा आहे, येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. तुम्ही म्हणाल, असं कसं काय कवितेत लिहिलं? शेतकरी तर पिकवतोय, जगाला अन्नधान्य पुरवतोय, आणि मग शेतकरी कसं काय उपाशी? येता भरात जोंधळा बाप काढणी करतो, स्वतः राहून उपाशी पोट जगाचं भरतो. आता इथं या ओळीच्या पुढं अजून एक ओळ आहे, जातो आळाशी होऊन तरी आळा का तुटतो? इथं प्रश्नचिन्ह आहे. भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. कविता संपली, सरांनी शिकवली, ते जे प्रश्नचिन्ह आहे ना, त्याच्यातून मला काय सांगायचं तेवढंच सांगतो.